amravati त congress आणि भाजपमध्ये पुन्हा संघर्ष पेटलाय. जिल्हाधिकारी कार्यालयात परिसरातील खासदार जनसंपर्क कार्यालयावरून दोन्ही पक्षाचे नेते, कार्यकर्ते आमने सामने आले. खासदार balwant wankhede आणि खासदार डॉक्टर अनिल बोंडे या दोघांनी एकाच कार्यालयावर दावा केलाय. परिणामी कार्यालयाकरता काय नियम आहेत असा प्रश्न निर्माण होतोय.
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी शनिवारी कुलूप तोडत कार्यालयाचा ताबा घेतला होता. निवडणुकांचा निकाल लागून 19 दिवस झाले, मात्र जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातल्या खासदार कार्यालयाचा ताबा balwant wankhede यांना देण्यात आला नव्हता. त्यामुळे खासदार balwant wankhede आणि आमदार yashomati thakur यांनी आक्रमक भूमिका घेतली. 2015 मध्ये तत्कालीन खासदार आनंदराव अडसूळ यांनी हे कार्यालय सुरू केलं. त्यांनी 4 वर्ष या कार्यालयाचा वापर केला. यानंतर 2019 ते 24 या दरम्यान या कार्यालयातून नवनीत राणा यांनी कारभार केला. निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर 5 जून रोजी खासदार balwant wankhede यांनी कार्यालयाची मागणी केली, तर निवडणुकीतल्या पराभवामुळे कार्यालय सोडत असल्याचं नवनीत राणा यांनी स्पष्ट केलं. नवनिर्वाचित खासदार balwant wankhede यांनी कार्यालय देण्यासाठी 19 जूनला जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं. त्याच दिवशी म्हणजे 19 जूनला भाजपचे राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी सुद्धा त्याच कार्यालयासाठी पत्र दिलं.
आमचा खासदार एक मागासवर्गीय समाजाचा आहे, म्हणून मीटिंगमध्ये पण त्यांना तिसऱ्या ठिकाणी बसवतात. त्यांना उभं राहायला त्या ठिकाणी उभं राहावं लागतं. आल्याबरोबर खुर्च्या पण देत नाहीत आणि अतिशय घृणास्पद वागणूक या ठिकाणी आहे. ह्या सगळ्या प्लॅनिंगच्या मागे राणा आणि बोंडे आहेत.
नियमानुसार निवडून आलेल्या खासदारांचा जनसंपर्क कार्यालयावर पहिला अधिकार असतो, तर दुसरीकडे खासदार डॉक्टर अनिल बोंडे हे 2 वर्षापासून राज्यसभेचे सदस्य आहेत. मात्र या 2 वर्षात त्यांनी कधीही कार्यालयाची मागणी केलेली नव्हती. balwant wankhede यांनी मागणी केल्यानंतर 14 दिवसांनी बोंडे यांनी मागणी केली. ज्या दिवशी नवनीत राणा यांनी पत्र दिलं त्याच दिवशी डॉक्टर अनिल बोंडे यांना कशी काय जाग आली असा प्रश्न आता विचारला जातोय.
पण मागासवर्गीय खासदार असला म्हणजे तो नुसता मागासवर्गीयासाठी नसतो, संपूर्ण जनतेसाठी असतो. काही झालं म्हणजे मागासवर्गीय महिला असं म्हणायचं आणि सहानुभूती स्वतःकडे ओढून घ्यायची.
आणि काल बळवंत वानखडेंना अक्षरशः असं हाताने घुमवलं, म्हणजे एवढ्या मोठ्या खासदाराला, माझ्याजवळ व्हिडिओ पण आहे, तुम्हाला पाठवतो, अक्षरशः घुमवलं.
लोकसभेची निवडणूक जिंकलेले खासदार balwant wankhede यांना जनसंपर्क कार्यालयावर नियमानुसार पहिला अधिकार आहे. परिणामी आता प्रशासन जनसंपर्क कार्यालयाबद्दल काय निर्णय घेणार याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. Sanjay Shende, news18 Lokmat, Amravati.